आज मी मुलांच्या टिफिनसाठी बनवली आहे वाळलेल्या कुरडयाची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी टिफिनसाठी भाजी. आज खूप मस्त यम्मी अशी आमची कुरडयाची भाजी झाली. हॅलो एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज केली होती मुलांच्या टिफिनसाठी कुरडयाची भाजी, त्याचा व्हिडिओ मी आज घेऊन आली आहे. कुरडया भिजत घातल्या होत्या अर्धा तास. नंतर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, तुमच्याकडं जे व्हेजिटेबल असतील ते तुम्ही टाकले तरी चालतील. हे कुरडया भिजवून अर्धा तासाने पहा कसे टम्म फुगले आहेत. कुरडया फुगल्यानंतर भाजी एकदम च मऊ व चवदार होते. नंतर मी कांदा परतण्यासाठी टाकला, त्यातच हिरवी मिरची घातली. नंतर तेल घालून कांदा परतून घेतला. तेल घालून कांदा परतून घेतला, जिरी मोहरी घातली. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही मसालेही त्यात ॲड करू शकता, तुमच्या मुलांच्या तिखट खाण्यावरती आहे. नाहीतर मोठ्या माणसांना अशा प्रमाणात भाजी केली तरीही चालते. आमचे मुले तिखट खातात म्हणून मी तिखट प्रमाणातच केली आहे भाजी. तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता, तुमचे मुले हिरवी मिरची खात नसतील तर. बाकीचे थोडेसे मॅगी मसाला ते घालायचे, त्याच्यामुळे भाजी एकदम टेस्टी व रुचकर होते. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यात टोमॅटो घातला. टोमॅटोही परतल्यानंतर त्याच्यात कुरड भिजलेले कुरडई घातली व चांगले परतून घेतले. नंतर मी मॅगी मसाला, थोडासा मटन मसाला अशा प्रकारे त्यात मसाले ॲड केले व एकदम टेस्टी व रुचकर आपली अशी कुरडयाची भाजी तयार होते. त्याच्यामध्ये तुम्ही मॅगी मसाला घालू शकता, तुम्हाला पाहिजे ते आवडीचे म मसाले घालू शकतात. मीठ कमी प्रमाणातच ठेवायचे, कारण की कुरडयाला मीठ ऑलरेडी असतेच, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण जेमतेम ठेवायचे, नाहीतर मीठ आपल्या भाजीनुसार टाकले तर ते खारट होऊ शकते, म्हणून मीठ कमी प्रमाणातच घालायचे भाजीला. कांदा व टोमॅटो परतल्यानंतर मी त्याच्यात भिजलेल्या कुरडया घातल्या, हळद, थोडीशी लाल तिखटही घातले, त्याच्यामुळे रंग व चवीत थोडासा वेगळाच फरक वाटतो. नुसत्या एकदमच हिरव्या मिरचीची नाही व एकदमच लाल मिरचीची नाही. तुम्ही कधीही अशा प्रकारे तुम्ही कुरडयाची भाजी करून पहा, खूप छानपैकी कुरडयाची भाजी होते. नंतर त्याच्यात भिजलेल्या कुरडया घातल्या व ते चांगले परतून घेतले.
ते सर्व मसाले ॲड केले व चांगले परतून घेऊन दोन मिनिट परतले व आपली कुरडयाची भाजी तयार होते. तुम्ही अशा प्रकारे कमी वेळेत व भाजीसाठी काही नसले तर कुरडयाची भाजी नक्कीच करून पहा. खूप छान व यम्मी भाजी लागते. प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. सबस्क्राईब नसेल केले. नंतर सर्व परतल्यानंतर मी त्याच्यात वरनं हिरवीगार अशी कोथिंबीर घातली. त्याच्यामुळे कुरडयाच्या भाजीला वेगळेच टेक्स्चर आले. त्याच्यामुळे खूप छान असे रंगीबेरंगी भा आपली कुरडयाची भाजी दिसते व दिसायलाही खूप छान दिसते. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. नंतर भाजी झाल्यानंतर गुबगुबीत अशी चपाती टिफिनसाठी बनवली. खूप मऊसूद अशी चपाती मुलांच्या टिफिनसाठी, तेही मऊसूद अशी चपाती बनवली. एका बोटाने तुटेल अशी मी चपाती बनवली होती. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. Thank you for watching my video. Bye bye.